तुकारामाचा अभंग. भक्त ऐसे जाना, भक्त ऐसे जाना जो देही उदास. भक्त ऐसे जाना, भक्त ऐसे जाना जो देही उदास. गेले आशा पासे निवारुनी, गेले आशा पासे निवारुनी. विषय तो त्यांचा, विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता. निवारिल गोविंद, निवारिल गोविंद ऐसे मागे पुढे. निवारिल गोविंद, निवारिल गोविंद ऐसे मागे पुढे. काहीच साकडे पडो नेंदी, काहीच साकडे पडो नेंदी. तुका म्हणे सत्य, तुका म्हणे सत्य कर्म वासाये. तुका म्हणे सत्य, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे सहा. घातलिया भये नरका जाणे, घातलिया भये नरका जाणे. भक्त ऐसे जाना, भक्त ऐसे जाना जो देही उदास. भक्त ऐसे जाना, भक्त ऐसे जाना जो देही उदास. गेले आशा पासे निवारुनी, गेले आशा पासे निवारुनी. विषय तो त्यांचा, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता. निवारीन गोविंद, निवारील गोविंद ऐसे मागे पुढे. पंढरीनाथ भगवान की जय.